झालं पाहिजे, कधी माझ्या घरात चोरी झाली पाहिजे, हे सुद्धा आपणच ठरवलेलं आहे. माणसां का विश्वास बसते का? नाही. तुम्ही म्हणसाल मी कशाला ठरवणार, मी काय पागल झाली की मला वाटेल माझ्या घरात चोरी झाली पाहिजे, की माझ्या माझं घर पडलं पाहिजे, की कारचा ॲक्सिडेंट झाला पाहिजे. जेव्हा आपण ठरवलं मित्रांनो, तेव्हा आपण आत्मा लेवलवर आहे. आता थोड्या पलीकडच्या गोष्टी करूया, पृथ्वीच्या तिकडच्या. सांगू? Yes or no? Yes. पहा, जेव्हा आपल्याला जन्म घ्यायचा होता, आपल्याला जन्माच्या आधी सगळे जे देवी देवता तुम्ही म्हणता ना, गजानन महाराज, आपले गुरुमाऊली, जितके पण आहे, या सगळ्यांच्या सोबत आपण बसलेलो होतो ॲज अ फ्रेंड एकाच टेबलावर. सगळेजण आपल्यासोबत होते आणि सगळे मिळून जे आहे आपण आपला लाईफ प्लॅन करत होतो. हे सगळे आपले मार्गदर्शक जसे इथं आहे तिथं पण आहे. आणि जेव्हा आपण आपलं लाईफ प्लॅन केलं तेव्हा मग आपण पूर्ण पिक्चर बनवलं की मला पृथ्वीवर जाऊन काय काय करायचं आहे. जसं घर बनवतो की नाही आपण, डायरेक्ट विटांची ऑर्डर, गिट्टीची ऑर्डर, मिस्त्रीला बोलून सुरू होते का? नाही. मग कसं बनवतो घर? आधी काय करतो? विचार करतो, मला इथं रूम पाहिजे, इथं बेडरूम पाहिजे, इथं देवघर पाहिजे, इथं मेडिटेशन रूम पाहिजे, इथं हे पाहिजे, इथं ते पाहिजे. Yes or no? मग चार इंजिनियरला बोलवतो, त्यांच्याकडून नकाशा घेतो, घेतो की नाही? त्याच्यावर चर्चा करतो. ते इंजिनियर आपल्याला सांगतात की नाही नाही, हे इथं असलं तर जास्त फायदा आहे, हे इकडं असलं तर नुकसान आहे, हे असं करा, ते तसं करा, ते अमकं ते ढमकं. Yes or no? Yes. आणि मग आपण डिसाईड करतो, मग आपण सगळी जमवा जमव करतो, मग पैशांचा बजेट बसते, सामान येते, मग घर सुरू होते. करेक्ट? तसं आपलं जीवन असते. या पृथ्वी जी आहे ना, ही एक शाळा आहे आणि आपल्या आत्म्याचा विकास तेव्हापर्यंत होत नाही जेव्हापर्यंत आपण या पृथ्वीवर जन्म घेत नाही. मित्रांनो, जरी तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल तरी साधारणतः एक आत्मा पाचशे ते सहाशे जन्म घेते किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जन्म आपण घेत असतो. आपण सगळं होतो, आपण दगडमाती होतो, त्याच्यानंतर आपण जे आहे छोटे छोटे किटकुलं होतो, आपण पक्षी होतो, आपण झाडं झुडपं होतो, त्याच्यानंतर आपण मनुष्य देहामध्ये आलो. मनुष्य देहामध्ये आल्यानंतर सुद्धा आधी आपण असं अशा लाईफमध्ये होतो की खाणं पिणं एवढंच आपल्याला माहीत होतं. त्याच्यानंतर खाणं पिणं, थोडी देवपूजा, खाणं पिणं, दुसऱ्यांची मदत करणं. पहा, तुम्हाला व्हेरायटी ऑफ पीपल आपल्या बाजूला दिसतात, दिसतात की नाही? हो की नाही? हो. मग त्या सगळ्यांचं वागणं कसं असते? त्यांच्या जन्माप्रमाणे असते. कोणाचा जन्म पन्नासावा असतो, कोणाचा शंभरावा असतो, कोणाचा एकशे पन्नास असतो, कोणाचा दोनशे, कोणाचा पाचशेवा जन्म असतो. आणि म्हणून त्यांच्या अशा वागण्यामध्ये काय असतो? फरक असतो. मग आपण पृथ्वीवर का बरं आलो आधी हे समजून घ्या.
जसं मी एक शिक्षिका आहे, मी जेव्हा शिकवायला सुरुवात करते क्लासमध्ये तर मी विद्यार्थ्यांना विचारते आपल्याला शिकायचं का बरं आहे? त्यांना माहीतच नाही का बरं शिकायचं आहे. तुम्ही कधी तुमच्या मुलांना शिकवलं आहे का की तुला का बरं शिकायचं आहे? सांगा बरं. आज तुमची टेस्ट घेऊ, चला. लय टोमणे मारताना आपल्या पोरांना सांगा तुम्ही. पहा, आई वडिलांनाच माहीत नाही आहे की शिक्षण का बरं घ्यायचं आहे, है ना? फक्त आपण त्याला म्हणतो चांगले मार्क पाहिजे, चांगली नोकरी पाहिजे, पैसा भेटला पाहिजे. हे सगळं रॉंग आहे. शिकायचं फक्त आणि फक्त बुद्धीच्या विकासासाठी आहे. कशासाठी आहे? आणि जेव्हा तुम्ही आपल्या मुलाला शिकवसाल, आपल्या विद्यार्थ्याला ही गोष्ट शिकवसाल ना, तो अभ्यासाला सोडून पळणारच नाही. कारण शिक्षण असं आहे, तुम्ही जर पुस्तकं बघितली असेल तर पुस्तकामध्ये साईन थिटा, कॉस थिटा, मी केमिस्ट्री शिकवते, केमिस्ट्रीच्या रि रिॲक्शन असतात, alcohol reacts with this and produce this. आता कोणत्याही दुकानावर जाऊन जर मी साईन थिटा कॉस थिटा म्हटलं तर काय एक किलो शक्कर भेटते का तिथं? कोणतेच काम होत नाही. ते फॉर्म्युल्याचं काहीच काम नाही आहे जीवनामध्ये, आहे का? आता तुम्ही जर शिकलेले नाही सायन्स तरी तुमचं जीवन चालून राहिलं की नाही? मग त्यांना असा सिलेबस का बरं शिकवायचा आहे की कारण त्याचं कामच नाही आहे. तर त्यांचा सिलेबस जो हार्ड असतो ना, तो कशासाठी असतो? ब्रेनला स्ट्रेच करण्यासाठी, बुद्धीच्या विकासासाठी. कळते तुम्हाला? म्हणून आपल्या पोरांना तेच शिकवा की बा बाबा तू तिसरी नाही शिकला ना, तेवढी बुद्धी तुझी विकास विकसित नाही होणार, तू चौथीत जाशील तर तो तो तुझा बेल्ट आहे की नाही तो अनडेव्हलप राहून जाईल. म्हणून तुला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. मार्कासाठी त्याला अभ्यास करायला नका लावू कधीच. ॲटोमॅटिक बुद्धीचा विकास झाला तर मार्क भेटणारच आहे. मार्क भेटले तर पुढे त्याला जे करायचं ते तो करणारच आहे. आणि जेव्हा आपल्यालाच माहीत नाही आहे की शिकायचं का बरं आहे, तर अननेसेसरी आपण आपल्या पोरांच्या मागे लागतो. आणि आजच्या डेटमध्ये तुम्ही मुलांना घेऊन टेन्शनमध्ये आहे. Yes or no? म्हणजे शिकणं आधी मुलाला आवश्यक आहे की आपल्याला? म्हणून स्वाध्याय आवश्यक आहे. ठीक आहे, परत आपल्या पॉईंटवर येऊ आपण. मी पण एक व्हेरी स्ट्रिक्ट टीचर होती. मी मी पण खूप जिद करायची, मार्क भेटलेच पाहिजे, असे कसे भेटत नाही, एवढे पैसे खर्च करतात तुमचे आईवडील, एवढे पैसे लावून राहिले. पण ज्या दिवशी मला कळलं की नाही, त्या दिवशी माझा स्ट्रिक्टनेस प्रेमामध्ये कन्व्हर्ट झाला. आणि आता स्ट्रिक्ट न राहताही माझ्या विद्यार्थ्यांना मार्क भेटतात. समजलं? तर हा माझा अनुभव आहे जीवनाचा जो मी सांगत आहे. आणि जो सोल लेवलचा अनुभव आहे तो पण मी स्वतः घेतलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की आपण या पृथ्वीवर का बरं जन्म घेतला ते तुम्ही समजून घ्या. कशासाठी जन्म घेतला आपण? तर आपला जी आत्मा आहे, जसं आपण एखादा हिरो बघतो, शाहरुख खान आहे, ठीक आहे, तर शाहरुख खान कसं आहे, एक मूव्ही करतो, दुसरा पिक्चर करतो, तिसरा पिक्चर करतो, चौथा पिक्चर करतो. समजा त्यांनी दहा पिक्चर केले, दहा पिक्चरमध्ये सारखी भूमिका आहे का त्याची? नाही. एकच पिक्चर रिपीट करतो का? नाही. प्रत्येक पिक्चरची स्टोरी वेगळी आहे. ती कोणी डिसाईड केली?
डायरेक्टरनं, रायटरनं, सगळ्यांनी. पण जेव्हा शाहरुख खान पिक्चरमध्ये रोल करायला गेला, त्याला ऑलरेडी माहिती आहे की मला कसा रोल करायचा आहे. Yes or no? Yes. मग जर तिथं फायटिंग पण झाली, तिथं काही झालं तरी सुद्धा आफ्टर फिल्म, फिल्मच्या नंतर तो त्याला चिपकून बसतो का? तसंच आपण या पृथ्वीवर रोल करत आहे. मग आपण का बरं रोल करत आहे किंवा का बरं आपण या पृथ्वीवर आलेलो आहे? तर जेव्हा आपण या पृथ्वीवर आला तर तुम्ही या पृथ्वीवर प्रत्येक वेळेस आत्म्याच्या विकासासाठी आले आहे. जेव्हापर्यंत आपण वरून खाली जन्म घेत नाही, आपला आत्मा एका ठिकाणी फ्रीज झालेला असतो, त्याचा विकास होत नाही. मग त्यासाठी तुम्ही प्लॅन करून आले. जसं तुम्हाला शांतीचा अनुभव करायचा आहे, कशाचा? शांतीचा. तर तुम्ही वर बसून काय प्लॅन केलं की माझ्या जीवनात असे लोक पाहिजे ज्यांनी अशांती क्रिएट केली पाहिजे. काय क्रिएट केली पाहिजे? मग ते जर अशांती क्रिएट करतील, असे पडोसी की जे तुम्हाला त्रास देतील, अशी जाऊ की जी तुम्हाला अशांत करेल. ती का बरं अशांत करून राहिली? तिनं तिथं तुमच्यासोबत, ती खूप जवळची मैत्रीण आहे तुमची, तुमची सोल फ्रेंड आहे, तिनं तुमच्या प्लॅनमध्ये तुम्हाला मदत करायचं डिसाईड केलं. जसं मॅडमनं, शिल्पा मॅडमनं संकल्प घेतला मला पिरॅमिड बनवायचे, आणि स्वाती मॅडम त्यांना कनेक्ट झाल्या आणि दोघी मिळून ते कार्य करून राहिले. समजून राहिलं? तसं तिथे पण आपले जे मित्रमैत्रिणी होते सोल फ्रेंड, त्यांनी काय डिसाईड केलं की चल तुला शांतीचा पाठ पडायचा आहे का, तर मी तुला आठवण करून देणार, मी तुला अशांत करेल, मी तुला त्रास देणार, मग तू कशावर काम करशील? आणि जर तिनं आपल्याला त्रास नाही दिला तर इथे येऊन आपल्याला आठवेल का की मला शांतीवर काम करायचं आहे? नाही. मग ज्याला आपण आजच्या डेटमध्ये सगळ्यात मोठा दुश्मन समजून राहिलो तो तिथे आपला कोण आहे? कळते का? म्हणून तुम्ही क्षमा साधना करताय. किती लोक क्षमा साधना करतात हातवर करा. पण तुम्हाला क्षमा साधना का करायची ते माहीत होतं का? फक्त माग क्षमा, माग क्षमा.